नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी खमंग उपवासाची भाजणी कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी आपल्याला एकदम मोजकं साहित्य लागणार आहे. मी इथे अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे. राजगिऱ्याच्या निम्मे म्हणजेच पाव किलो वऱ्याचे तांदूळ घेतलेले आहेत आणि वऱ्याच्या तांदळाच्या निम्मा मी साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच 125 ग्रॅम मी साबुदाणा घेतलेला आहे. जर तुम्हाला वाटीच्या प्रमाणात घ्यायचं असेल तर 4 वाटी राजगिरा, 2 वाटी वऱ्याचे तांदूळ आणि 1 वाटी साबुदाणा असं हे प्रमाण आहे. मी इथे 4 मोठे चमचे जिरं घेतलेलं आहे. जिरं अगदी कमी घेऊ नका, कारण जिऱ्याचा थोडा तरी वास लागला पाहिजे. साबुदाणा जास्त खाऊ नये म्हणून मी इथे राजगिरा आणि वऱ्याच्या तांदळाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि साबुदाण्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. या प्रमाणात भाजणी केली तर खूप खमंग आणि छान होते आणि आपली थालीपीठं पण खुसखुशीत आणि छान होतात. करायला एकदम सोपी अशी ही भाजणी आपण आता करायला घेऊयात. इथे मी सगळ्यात आधी राजगिरा भाजायला घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मध्यम आचेवर भाजायचं आहे आणि भाजताना सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं भाजलं जाईल. राजगिऱ्याच्या लाह्या फुटेपर्यंत आपल्याला राजगिरा भाजून घ्यायचा आहे. राजगिरा भाजायला लागून आपल्याला आता 12 ते 13 मिनटं झालेली आहेत आणि राजगिऱ्याच्या थोड्या थोड्या लाह्या फुटायला आता सुरुवात झालेली आहे. राजगिऱ्याचा रंग पण बदलला आहे आणि खमंग वाससुद्धा आता सुटलेला आहे. आता राजगिऱ्याच्या बऱ्यापैकी लाह्या फुटलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला इथे पांढऱ्या पांढऱ्या लाह्या फुटलेल्या दिसत असतील. आता आपला राजगिरा छान खमंग भाजून झालेला आहे. तो आपण आता एका ताटात बाजूला काढून ठेवायचा आहे. राजगिरा भाजून झाल्यानंतर मी आता वरई भाजायला घेतलेली आहे. वरई पण गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. वरई भाजायला लागून आपल्याला आता 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत. वरई छान खमंग भाजून झालेली आहे. ही वरई पण आपण ज्या ताटात राजगिरा काढलेला आहे त्या ताटातच बाजूला काढून घ्यायची आहे. वरई झाल्यानंतर मी इथे साबुदाणा भाजायला घेतलेला आहे. साबुदाणा पण आपल्याला मध्यम आचेवर आणि छान खमंग भाजून घ्यायचा आहे. आता 3-4 मिनटं झालेली आहेत. हळूहळू साबुदाण्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि साबुदाण्याचा आकार पण मोठा व्हायला लागलेला आहे.
आता 5-6 मिनटे झालेली आहेत. आपला साबुदाणा छान फुललेला आहे आणि छान गुलाबी रंग पण आलेला आहे. साबुदाणा छान फुलला आणि छान भाजला की तो तोंडात टाकल्यावर लगेच विरघळतो. आता हा भाजलेला साबुदाणा पण ताटामध्ये काढून ठेवायचा आहे. सगळ्यात शेवटी मी आता जिरे भाजायला घेणार आहे. जिरे भाजायला फार वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात आपले जिरे भाजून होतात. आता 2-3 मिनटं झालेली आहेत. जिऱ्याचा रंग बदललेला आहे आणि खमंग वास पण येतो आहे. तर आता आपले हे जिरे झालेले आहेत. जिरेसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. आता आपली भाजणी भाजून झालेली आहे. याच्यासाठी मला 25 ते 30 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. भाजणी भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती मध्यम आचेवर भाजायची आणि सारखं ढवळत राहायचं, म्हणजे ती एकदम खमंग भाजली जाते. भाजणी पूर्ण गार झाल्यानंतरच जर तुम्ही घरी मिक्सरमध्ये दळणार असेल तर मिक्सरमध्ये, नाहीतर गिरणीतून दळून आणायची आहे. आता ही आपली भाजणी दळून तयार आहे. जिऱ्याचा खूप मस्त वास येतोय आणि रंग पण खूप छान आलेला आहे. करायला एकदम सोपी, कमीत कमी साहित्यात खमंग अशी उपासाची थालीपीठ भाजणी तयार आहे. नक्की करून बघा, कशी झाली आहे ते मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.